Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. नीट घोटाळ्यातील आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांच्या जामिनावर तीस जुलैला फैसला.
Audio Jungle.
लातूर नीट प्रकरणात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
Audio Jungle.
नीट घोटाळा प्रकरणामध्ये फरार असलेला आरोपी इराण्णा कोनगुलवार याने अटकपूर्व जामिनासाठी लातूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केलेला अर्ज न्यायालयाने फेटाळल्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये असलेले आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांनीही लातूर न्यायालयामध्ये जामिनासाठी अठरा जुलै रोजी आपापल्या वकिलांमार्फत अर्ज दाखल केला होता.
Audio Jungle. Audio Jungle.
त्यांच्या या जामीन अर्जावर आज पंचवीस जुलै रोजी सुनावणी होणार होती. मात्र आज आरोपींच्या वकिलाने जामीन मिळण्याबाबतचे म्हणणे न्यायालयाला लेखी दिले.
Audio Jungle.
आज यावर कोणताही युक्तिवाद झाला नाही आणि सदर दोन्ही आरोपींच्या जामीन अर्जावरील सुनावणी पुढे ढकलण्यात आली असून आता यावर येत्या तीस जुलै रोजी सुनावणी होणार आहे.
Audio Jungle.
जोपर्यंत या प्रकरणातील फरार आरोपी आरोपी इरण्णा कोनगुलवार गजाआड होत नाही तोपर्यंत जलील पठाण व संजय जाधव यांना जामीन मिळणे अशक्य असल्याची चर्चा न्यायालय परिसरामध्ये ऐकावयास मिळाली.
Audio Jungle.
नीट घोटाळ्याच्या तपासाबाबत आतापर्यंत तारीख पे तारीख असाच प्रकार घडत असल्याचे दिसून येत आहे.
Audio Jungle.